Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते पंढरपूर शहरातील स्टेशन रोड हॉटेल ऐश्वर्या लगत नव्यानं होत असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर भवनाचं भूमिपूजन करण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या राष्ट्रघडणीत असलेल्या महान कामाची प्रेरणा या नियोजित भवनातून सर्वांना मिळत राहणार आहे. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार समाधान आवताडे, माजी आमदार राम सातपुते, भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा प्रदेश सचिव माऊली भाऊ हळणवर, जिल्ह्यातील सर्व सन्माननीय लोकसभा, विधानसभा आणि विधान परिषदेचे आजी माजी सदस्य, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.